नॅशनल स्पेस डे, राष्ट्रीय अंतराळ दिन दोन हजार पंचवीस दादा पाटील महाविद्यालयात उत्साहात साजरा करण्यात आला.
हे आठ प्लॅनेट आहेत आणि सन म्हणजे सन हा एक स्टार आहे आणि चार इनर प्लॅनेट आणि चार आउटर प्लॅनेट आहे. चार आउटर प्लॅनेटला रिंग येतं आणि युरेनसला, नेपच्यूनला आणि ज्युपिटर.
चंद्रयान तीनचा प्रवास कसा झाला त्याची संपूर्ण माहिती आकाश जावळे या विद्यार्थ्याने दिली.
एकोणीसशे साठच्या दशकात भारताच्या अवकाश प्रवासाच्या स्वप्नास सुरुवात झाली. इस्रो म्हणजे इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशनची स्थापना डॉक्टर विक्रम साराभाई यांच्या मार्गदर्शनाखाली झाली. त्या काळात आपल्याजवळ मोठमोठे रॉकेट नव्हते, सॅटेलाइट्स नव्हते व रिसर्च सेंटरही अगदी मर्यादित. पण आज आपण चंद्रालाही गवसणी घातली आहे, because nothing is impossible for India. आत्तापर्यंत भारताने तीन मून मिशन्स राबवल्या. त्यातली पहिली दोन हजार आठ साली चांद्रयान वन ही मोहीम राबविण्यात आली. या मिशन अंतर्गत भारताने चंद्रावर वॉटर मॉलिक्युल्सचा शोध लावला. त्यानंतर दोन हजार एकोणीस साली चांद्रयान टू.
चंद्रयान तीन साऊथ पोलवर का उतरवले याच्या मागील वैज्ञानिक दृष्टिकोन सागडे सिद्धी या विद्यार्थिनीने सांगितले.
आहे. चंद्राचा दक्षिण ध्रुव हा वैज्ञानिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा आहे. या भागाची निवड करण्यामागे काही कारणे आहेत. त्यामधील पहिलं कारण पाण्याची शक्यता, वॉटर आईस. चंद्राचा जो दक्षिण ध्रुव आहे तिथे पाना पाणी हे मुबलक प्रमाणात उपलब्ध आहे. चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर असे काही असा भाग आहे की जिथे सूर्यप्रकाश कधीही पोहोचू शकत नाही. त्यांना परमनंटली शॅडोडेड रिजन्स म्हणतात, कायमस्वरूपी अंधारातील प्रदेश. या अत्यंत थंड ठिकाणी.
चंद्रयान तीनचा प्रवास कसा झाला त्याची संपूर्ण माहिती शेंडकर रोहिणी या विद्यार्थिनीने दिली.
पस्तीस मिनिटांनी श्रीहरिकोटा येथे श्रीहरिकोटा येथे सतीश धवन या स्पेस सेंटरमध्ये लॉन्च झाले. पाच ऑगस्ट रोजी त्याने पाच ऑगस्ट रोजी यानाने मूनच्या ऑर्बिट.
कार्यक्रमाच्या निमित्ताने चंद्रयान तीनची शॉर्ट फिल्म दाखवण्यात आली.
विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना प्राचार्य डॉक्टर संजय नगरकर साहेब म्हणाले,
तुम्ही रांगोळ्या काढलेल्या आहेत, कोणी मॉड्यूल बनवलेलं आहे, आणखी काही काही कॉम्पिटिशन झाले आहेत, क्विज झालेले आहेत. त्यामधून तुमचं ज्ञान, कौशल्य याला एक चालना मिळाली आहे. हे निमित्त आहे. ह्या सगळ्याला चालना मिळण्यासाठीच हे निमित्त आहे. हे डेज आपण साजरे करतोय म्हणजे काही वाढदिवस साजरा करण्यासारखा हा प्रकार नाही. हे डेज साजरं करण्याच्या मागे एक फार मोठं कारण असतं, एक स्ट्रॅटेजी असते. म्हणजे ज्या डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांच्या नावानं हे सभागृह ओळखलं जातं, ज्यात तुम्ही बसलेला आहात, की ज्यांनी नवतरुणांना काही स्वप्न पाहायला शिकवलेलं आहे. तंत्रज्ञानाच्या आणि अवकाशयानाच्या संदर्भामध्ये ज्या माणसानं बालपणी स्वप्न पाहिलेलं आहे. आपण कागदाची विमानं बनवतो आणि ती उडवतो, असलं काहीतरी आपण प्रत्यक्षात करावं, आपण काहीतरी व्हावं असं वाटणं आणि त्या स्वप्नाचा पाठलाग वेड्यासारखा करणं.